गाईज, तर welcome back to our channel. आज आहे 31st. 31st सामान आणलं तर हे बघा. हॅलो, तर गाईज, आज आहे 31st आणि 31st काय आम्ही फक्त मोठी वर करणार आहोत.
31st निमित्त तुमच्याकडे काय आहे?
छोट्या पोरांना काहीतरी छोटंसं खायला आणायला पाहिजे, कारण ती माझ्यासोबत असते गँग माझी. माझ्या गँगला काहीतरी आणायला पाहिजे.
हे बघा, चड्डी गँग.
तर बघू, आम्ही चिकन खात असतो नाही आज.
काय welcome to Radhe, welcome नको. आता आम्ही 31ची पार्टी करतो आहे. बघा, हे बघा, सर्व आणलेलं आहे. हे बघा, व्हेज आहे वगैरे, नॉन व्हेज आहे, सगळं आहे.
31st party guys.
31st party, 31st.
माझी पार्टी वेगळी वरती आहे, परत माझी गँगला पार्टी नको द्यायला थोडी थोडी, त्यामुळे आणले.
हो.
कुठं? हा.
नेऊ काय वेदांतला, एवढंच बोलले.
ए, त्याला वाटा आणि त्यातलं पिऊला द्या.
बाबू, वाट ना. Happy new year. उद्या Happy New Year होईल. आज 2025. एक number आहे,
काय, Happy new year.
एक नंबर आहे.
पत्या माझीच दे.
संख्या दिला वाटतं का कुणाका दिला? मी संख्या दिलाय.
संकेत कडा असं संकेतला बोला.
ना. हा, मग नंतर करून ठेव, मी हे करून ठेवते.
अरे इस्तो करतायत ते.
जाऊन येऊ लगेच. तू जाऊन ये जा.
तू कुठे जातोयस?
म्हणून सांगतो, पहिला राईस करून सगळे मी घालू.
मग ठीक आहे.
असं म्हणतोय मी तुम्हाला. जा, जाऊन ये लगेच जा.
मला करा काय करा काय तरी मागं तेव्हा हे सगळं करा तोपर्यंत.
तू किती वाजते, किती वाजेपर्यंत येणार आहेस?
मी लगे अरे दूध देऊन येतो लगे.
जा ना लवकर होऊन ये.
जा मग लवकर देऊन ये. गाईज, हा 31ची आमची तयारी झाली आहे बघा, स्टार्ट आताच. आता चूल पेटवलेलं आहे. आता इथं 65 फ्राय करणार मस्तपैकी. आणि इकडून साहिलने एकदम अरेंजमेंट केला ना बादशाह. हे बघा, ही जाळी आहे, जाळीत चिकन फ्राय करणार. ही चिकन आहे, या चिकनचा रस्सा करायचा आहे. हो बघा गाईज, भात धुवायला गेला संकेत. हेच तो मास्टर पत्या. हेच लाकडं तिकडे नाही म्हणतोय मी.
आहे ती इथं तर भेटू दे.
जिरा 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 घेऊन ये आणि हे घेऊन ये. काय म्हणतो त्याला? असं.
तर निघू दे ते, आपल्याला काय बघतं. हा करायच्या आधीच खातो इथं. ड्रायव्हर निशिकेत बेनकर.
भरपूर आहे जरा. ते ठेव टोप लय पे झालाय.
ठेव पत्या तोप.
थांब, जातो करतो, थांब थांब.
थांब, एवढा काय करायचा?
बस ना, असू दे, जिरा राईस करायचा आहे.
बरं झाला.
टाकतो.
राईसला बघ केवढं तेल टाकलं नाही ना.
भात बस झालं मग आला यायला.
चालतो. आता आता लपला. बोल आता.
बोल, आमचे मॅनेजर करणारे प्रथमेश वेंडकर.
भरपूर कष्ट करतायत चूल पेटवायला.
ते तर घे. आणि कायसे आक्रमक चूल पेटले.
तेवढं वरती.
ठेव आता वर. नाही गरम नाही, नाही गरम पाते.
चूल आता पेटले चांगली.
हे मी ठेवला आता उचलून. ना वाटलं.
हाय गाईज, आमचे प्रथमेश भेंडकर यांनी चूल केलेली आहे, पण टोप वरती दिसतोय.
आमचा टोप पाड्या त्याचा कोण?
काय बोलतो त्याला बाहेर.
अरे बघ चूल केवढी.
भात झाला तेले, हे भात झाला. हे लय वाचलायस.
बस झाला.
अरे
अरे त्याचा टोप छोटा असेल म्हणून तुला जास्त तेल वाटत.
सर्व सारखा व्हायला नको.
आता थांब, पहिले दम देऊ दे त्याला. ह्यांना बाजूला ते आंगरा टोपर, आंगरा टोपर बाजूला आधी शेका.
मी झाली हो नाही ना पाहिजे.
चालेल पाहिजे.
त्याला गरम, चल टाक.
कांदा उकली होती.
ते हलव.
चालता चालता चल.
ठीक आहे बघ.
कुठं तुमच्याकडं?
काकी बोलते माईक मध्ये, युट्यूब वर फेमस होती.
बोला बोला.
ए नको.
बॅटरी दाखव.
नाही आता झाली हो.
त्याला टाक, त्याला टाक.
आज दाखव बॅटरी.
चल त्याला का टाकू?
तू करपाय नको माझ्या,
पण तू टाक, तुला म्हणतोय तो मला नाही.
थांब, अरे टाकले एक दोन, आवाज नाही आला अजून, आवाज नाही आला अजून.
करपायला नको. मग टाक अजून.
आला आला काटकाट.
करपाय नाही पाहिजे माझ्या.
मस्त आहे.
हा टाक टाक लगेच टाक.
टाक अजून
सगळा
त्यांचा
टाक.
सगळा काय
चूल आपली ऍडजस्ट करूया.
सिनेमॅटिक व्हिडिओ घ्यायला पाहिजे.
चूल आपली ऍडजस्ट होते कशी.
गाईज इथं बघा 65 करतोय आता. क्लासिक बटर भाजतो.
अरे निकर होते. अरे बारकी बारकी लावे, कोळशे होते रे, कोळशे होते, बारकी लाव दोन आहेत.
हा हे डिशेस भाजणार आहे.
हे नको करा ना काहीतरी.
हा बेकार रे.
तू असं पेटून जातो, ह्याचा काय इथे निघली रे.
नाही डायरेक्ट निकर होते पण तू
काय निकाल होते? सोबत काय काय निकाल रे? निकाल वरती जाईल ठेव नाही, खाली निकाल करून काय करणार आहे?
हो.
ते यान जाते.
निकर पण होते.
ते आर्यन फडका दे, फडका दे.
हा
होय, नंतर करते.
आई गाई, त्यांचं काय होत नाही लवकर.
हाय गाईज, प्रत्येक वाक्य हाय गाईज.
आई गाई, त्यांना पण उठवायला नको, झोपले असले तर.
मी असं काय पूर्ण टाकणार नाही, काढून काढून टाकणार आहे. ह्याच्यामुळे सर्व उशीर झालाय गाईज.
काय उशीर झाला नाही, सगळं तयार केले.
तो रवण इथं थांबून गेला, म्हणतो मी येतो साहिल आल्यावर.
तुझ्या बोला उशीर झाला सांग.
गाईज आता आलाय निशिकेत स्वतः, म्हणतो ह्यांच्यान काय होणार नाही.
खूप चेंज झालाय, खूप चेंज झालाय बघ आता.
हे म्हणतो, हात ठेवा, तो थंडीन होईल.
तिथे झाकण ठेव, झाकण ठेव.
हा बटर आपण ह्याच्यात टाकू चिकन करताना.
थांब थांब निशा, तू हलू नको, मी बरोबर करतोय तू.
नाही इकडे
निकाल गेलो ते बस.
म्हणून तो दांडका वरती निकर
काय भात बघा, असं प्रत्येक
त्याला कोळसा असतात रे.
अरे म्हणून बोललो ते बारके बारके टाकायला बोललो.
5-5 मिनिटांत बघा.
मला बोलला की मी कोळसा आणला असतं.
भात शिजवायला ह्यांना नेमलेली आहे.
चिमटा पाहिजे चिमटा.
काय का जिम टाकाय
चिमटा बिमटा सर्व आणलेला आहे पत्या.
थांब रे जरा, निकर होत रे, निकर आले
निकाल होते.
तू तो पीस त्याऐवजी मोबाईल ठेवू नको त्याच्यावर.
की ते
नाही सर,
तिथून लाव.
एक ठेवून बघतो. हे बटर सोड, बटर सोड.
मधी ठेवू जरा.
थांब जरा.
बटर
ना जरा एक जरा उद्घाटन झालं.
उद्घाटन बघतो सर्वात खाऊन.
अरे हाच उचलून ठेवा पहिला.
आता नको, शिजल्यावर टाकू. लोड आला रे पोटावर.
असं बुडव ना त्याच्यात बटर मध्ये आणि असं ते. हे अरे तू जाऊ नको येऊ.
येड जावा सगळं खाली जाईल.
खाली पडल तू नको.
चालतं, खाली जायला नको चुलीला थोडासा.
पडलं आग जास्त झाली. आलं?
अरे बाबाला पलटला ना उचलून तिथनं.
होते होते, बरोबर होते.
काय काय तूप लाव, तूप नाही, तूप नाही.
बरोबर होते, बरोबर होते. हे बरोबर होतोय.
राईस बरोबर काय खायला
बनवायचं
बनवायचं आहे काय?
ना आज याच्याबरोबर क्रिस्पी करायचा.
ए पार्टी.
बोल आता, काय बोलतोयस तू? आता लाजतो बोलायला. पलट पलट दे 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 दे. 100 फोन म्हणजे तिथे फाट्यावर रवण फाट्यावर तर बंद नाही गेली चिकन, विचार त्याला.
त्याला गाडी सगळ्या त्याला गाडी दिली सगळ्याला.
नाही अरे
क्लासिक रे.
नाही रे.
नियोजन चांगला भेटलाय.
नाही झाला.
गाई दे बघा, त्याचा तुकडा तुकडा बाहेर.
वाटून घ्या, सगळ्यांनी वाटून घ्या.
आर्यनच्या नावाचा तुकडा बाहेर काढून ठेव.
माशाले.
काम पद्धत.
गाई दे बघा कसलं. अरे आपल्या लय हे आहेत, राहू दे.
कोथिंबीर टाकायची आणि
काय याडा आहे? मी कुठे?
थांब बाला.
ठेवा.
बाला.
हे रवण टाक बाहेर. तो बारका बघ हे टाक.
एक ठेव ना बाहेर.
रोहन काशीच्या डब्यात टाकून
कोण ठेवणार नाही बाहेर?
कोण नाही ठेवणार, चुलीला ठेवा फक्त.
कोण ठेवणार आहे बाबा?
हे चुलीत ठेवू काय खातच काय?
बाहेर ठेव मग इथं.
चुलीला ठेव फक्त.
तोंडाला बाहेर इथं ठेव.
इथं खायचं ना मग.
सोंड.
हा बस मग.
वास झाला.
काय?
ते जाऊ दे, जाऊ दे, चल. ठेवलाच ना. हा चल काय, चल ठेवलेलं आहे. आता मी माझ्या पोटाला ठेवतो. काशी नाही दिसला, घे ना. अरे प्रत्येकाला एक एक आहे.
अरे नाही. काय म्हणजे मी जास्त खाल्ला असतो माझ्यातला.
बरं?
ओके रे, काम पद्धती पोती तिकडं कोण?
हा.
कोमू नको, जेवढा लूज सोडशील ना, तेवढा
पसरव सगळीकडे. अरे असे आज सगळीकडून.
हे मस्त झालं, घे.
पुन्हा जाईला भेटेल.
घे, खरं मस्त झाला.
आता एक कड काढलास ना.
लगेच फुलतो.
तो मस्त झाला तो. लव you.
आता एक हे आता एक कड काढलास ना की त्यात
अरे मस्त झालाय तो, एक एक खावा, खरं सांगतोय.
मार्केटला
बघू दे. बेकरीत भेटते.
नाही नाही भेटत बेकरीत, नाही बनवता मला. हा अर्धा अर्धा कर, आपण खाऊया.
ऐका, सगळ्यांनी खाल्ला ते शांत राहता. डबा भरून.
आता हात लावून का अजिबात डब्याला धर.
माझ्या वाटणीचा.
दे अर्धा अर्धा दे, भाव नाही दे, अर्धा दे. एक एकच चाव दे, चाव एक चाव दे, एक चाव दे रे शेवटला. ए, शेवटचं शेवटचं चाव दे मला. काय ते बघा, भात मस्त झालाय, फळफळीत झाला एकदम.
ही परत धू काय?
गरम आहे ना? हा, बस झाला, चल बस, घे चल.
बटर इकडं आपला हत्यार.
टाक टाक सगळी.
टाका जरासा टाका.
किती टाकलाय बघ.
बस बस बस, जास्त पण तेल नको.
बस.
जास्त नाही, कमी झाला.
कमी झालं.
कर येऊ दे मस्त.
बस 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 बस.
कसं झालाय?
लय कमी वाटते मला तेल.
Yummy yummy.
काय तर ब्लॉक कर, मी चिकन करतो.
हा, काय टाकतोय?
राहू दे, नाही आपल्याकडे ते हे लसूण.
काय? लसूण आणतो ना दोन, मी कशा घरात आणतो.
दोनच आण मोठे आण, डायरेक्ट टाक.
अरे लसूण आणतो.
टाक.
हा आमचा आर्यन बघा कसं करतोय, बघा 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 कसं करतोय.
वरतून दाखव, वरतून. हे बॅटरी दाखव ना.
अंडा राईस करतो पोरांना घेऊन. काय पडलास?
अरे फोडणी घालतो असं.
असं फोडणी घालतो.
बरोबर बोलला, टाक माझ्या डाव्या हातात होता.
अरे पलीच्यानं वाढायचा.
हा म्हणून सांगितलं.
काय निकाल पाहिजे की विसतो पाहिजे?
हे बघा एकदम करपवला नाही.
असं पाणी फिरव टोपात.
पाणी फिरव आणि टाक ह्याच्यात.
ती एकदम घेऊ ना दोन्ही, ते दोन्ही एकदम घेऊ.
नको टाक ह्याच्यात, नको, नंतर ते घेऊया, त्याला टाइम आहे अजून. ते वरना टाकलंस ते चालते.
चिकनात.
चिकनात टाकेल.
थांब जरा, डोळ्यात दूर गेला.
पाहिलं?
चंद्रमा.
पाणी काढला.
दोन लाकडं बस झाली. पाणी टाकूया का ह्याच्यात?
थांब, आता नाही.
जरा 2
त्याला फ्राय होते.
जरासं टाक ना हे.
नाही नाही, टाक जरासा.
आर्यन नाही आहे इथं मिसू.
ती ग्रेव्ही इकडे दे, माझ्याकडे दे.
हो थांब जरा.
ह्याच्यातच टाक.
काप. शेतात कापतो आणि ते पण.
असं नाही कापायचा.
कसली?
शेकायला.
बस की नको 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 रे, कमी आहेत नंतर मग खायला. हे बघ. घे, घे. एकच घे रांडाच्या. इथं वडा घेत आहे का तर सर्व पडतील. सूट बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. पण ते मला अर्ध दे. आहे सवाला तुट हा काय दिला आज? हा दिला ठेव. काय? काय वास मस्त येतोय.
गाईज, तंदुरी बघा.
ही बारीक अजून.
ब्लॉगसाठी हे करू. आईचं.
कांदा पुरणार नाही.
काकडी कुठे खाली गेला?
नाही नाही, आणि ते काकडी कडू होती.
काकडी नाही, लय कडे होती, लय कडे होती.
पुढे ना तुम्ही पण साल
ते वाटीत होता ना ती.
काकडीच की साल.
काय जे बघा, this is a place. Hello guys, तर आता आमची 31ची पार्टी झाली. आता आता 12 वाजलेत. Happy new year आणि गुड नाईट. चला.
Aryan भाई.
दरवाजा लावलाय की. आज तर Happy New Year सर्वांना. आला तर चिपळूणला CNG भरायला. सर्व 12 वाजलेत बरोबर एकदम. Happy New Year सर्वांना. तर चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. तेव्हा गाईज.
Hi guys.
Hi guys, यांना अमोलचा आईस्क्रीम पाहिजे होता आणि झोपलेत.
आणि झोपलेत. अमोलचा आईस्क्रीम खायला मेन
अमोल, अमोल नाही, अमोल, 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 अमोल नाही पत्या. पैसे आलेत का बघा.
ते त्याला पाठव ना, त्याला पाठव.
अण्णा, happy birthday.
Happy birthday. अहो, तो येतोय तू. पैसे वाढव, पैसे वाढव, पैसे वाढव.
अण्णा पैसे वाटव, आईस्क्रीम खायला आलेला आहे आम्ही आता तुझ्या बर्थडे निमित्त. तर चल, आम्ही आता आईस्क्रीम घेतो. काय बघा, अण्णाचा बर्थडेचा अजून पैसे टाकणार नाही. गाईस, गाय आयला.
बोलू दे, चला, बोलू दे.
गाईस, शिवम बघा, शिवम बघा.
फोन लाव इथं अजून.
चला गाईस, बघा, हे बघा, पोरं बघा आमचे कसले. अरे ऋतिक, आईस्क्रीम नाही, सॉरी, चमचा नाही आहे.
सांडू नका रे बाय.
तू मला ते चमचा.
हा, चमचा कुठं आहे?
ऋतिक, चमचा नाही आहे.
पडदा घे, पडदा.
गाईस, तर वाजले 2 रात्रीचे आणि झोपा आता. तर ह्या गाईजला सांगा.
गाईस, पडदा वाडा. गाईस, पडदा वाडा.
गाईजला माहितीये कसा वर करायचा, खाली करायचा.
हा जो कामा किन्नर किन्नर.